हाय नमस्कार सगळ्यांना. तर आज बघा आम्ही आलोय गावात. आज बुधवार आहे बाजार आहे गावचा जिंतीचा. तर म्हणलं आता पिवड्याचा आपला बड्डे आलाय ना अं, नऊ तारखेला. तर पिवड्यासाठी काही कपडे बघायला जावा म्हणलं दुकानात. तर आता आम्ही अगोदर जाणार आहे दुकानात कपडे बघायला आणि नंतर बाजार करणार आहे. तर स्वीटी साक्षी आणि ज्योती आम्ही सगळेजण जाणार आहे इथं. तर स्वीटीने सगळ्यांचा चेहरा दाखवला स्वतःचा राहिला कारण तिने कॅमेरा धरलाय. तर असू द्या चला. आता सध्या जाऊ आपण दुकानात आणि बघू कुठले कपडे फ्रॉक पसंत पडते का. अं, नाही का मी मागच्या वेळेस नेलेलं तिला. काय ग ती? घागरा.
हम्म.
का जीन टॉप जीन टॉप तर तिला नाही जमणार कारण लहान आहे अजून ते.
घागरा.
पूजाला पण व्हिडिओ कॉल करून दाखवते तिला विचारते फोटो बिटो दाखवते. जे कोणचे म्हणा ना तिला आवडन मला आवडन अशा पसंतीने आम्ही मस्त अशी फ्रॉक घेणार आहे पिवड्याच्या बर्थडेसाठी. तर अं, चला. लय भारी बसलाय शिफ्टी खाली सोडून.
ए वान्यार.
आय आय गप्पाई कशाला? त्यांचे ते काकड्या ते सगळं खाऊन टाकीन. चल चलाय चल.
साक्ष का बस.
आलोच बघा आम्ही दुकानात इथं या दादांच्या सह्याद्री फॅशनमध्ये. आणि ही फ्रॉक आहे ना बघा ही उशीर झाला आम्ही बघतोय ना ही मला आवडली बरं का. पण आईला विचारलं तर आई म्हणते ही नको अशी नाही का मग हिला खपत नाही खराब होईल. तर ही नको म्हणते दादांनी इथं बघा इतक्या फ्रॉकी दाखवले
हात नको लावू हात नको लावू काचेला
ही बघा ही पण छान वाटते ही ही आईला आवडली.
दादा मोठं होणार.
आणि आहे ना इथं बघा ही फ्रॉक आहे ना ही छकुलीला सेम अशीच घेतली होती. पण अशी नको म्हणलं. आणि ती फ्रॉक आहे ना ही मला आणि पूजाला आवडली बघा. पूजाला फोटो पण पाठवलं आणि व्हिडिओ कॉल करून पण दाखवलं. तर भारी वाटते फ्रॉक ती.
वन साइड आहे.
तर एवढ्याच आहेत अशा बाकीच्या आहेत ना त्यांच्याकडं मोठ्या आहेत पिहूच्या मापच्याच नाही तर त्याच्यामुळे मग कोणची घ्यावा ती मला काही कळ नाही. स्वीटी म्हणते ही घे मम्मी चांगली आली.
हे पण छान आहे परी फ्रॉक आहे छान आहे.
छान आहे ही. मला पण आवडले बरं का हे.
नाही भारी वाटत आहे.
पण आ? कोणची?
तीच घे.
साक्षी काय म्हणते बघा आता. साक्षी ज्योती रुद्रा मी स्वीटी आम्ही पाच जण आलोय पिवड्यासाठी फ्रॉक घेण्यासाठी बघा. पिवड्याला फ्रॉक घ्यायला.
आमचं काय नाही तुमच्या तुमच्या मनाने घ्या. आम्हाला आवडलेलं नाही. मला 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 हे आवडलं.
पण सांग ना तू सांग ना.
अगं ह्याच्यावर डिझाईन पाहिजे होती हिथं नाही हिथं.
आ? ही आवडते
हिथं नाही ती हिथं डिझाईन पाहिजे होती. प्लेन आहे.
वन साईड आहे.
छान वाटेल ना? छान वाटेल का तायशा?
नाही.
ताईचं तर काहीच नाही ती म्हणते आ, ही हीच घे म्हणते.
त्या चार फ्रॉकेशिवाय दुसरी नाही.
आ?
झालं.
चार सांगते चार घालणार आहे का ते चार एक एक घालणार आहे नंतर.
अगं पण फ्रॉक आहेत
ज्या भारी आहेत ना त्या दाखवलेत ना साईज परत मोठी येईल मग.
साईज मोठी आहे. तर मग कोणची घ्यावं ती मला पण काही कळ नाही. मला ही आवडले तर आई नको म्हणते.
एवढ्या दोन तीन वर्षापर्यंत लागेल.
मग अशा फ्रॉक मी मागच्या वेळेस पण नेलेली ना अशा मधून आहे. तर अशा बऱ्याच आहेत अशीच नाही तिच्याकड.
दोन्हीपैकी एक घ्या आता ह्या.
वन साईड कोण येत पण नाही तर म्हणलं हेच घ्यावं. काय करायचं त्याशा काय करायचं?
करा काय बी घ्या कोणची पण.
तुला आणलंय कशाला? कोणची पण घ्या म्हणायला आणलंय?
कॅमेरा धरायला.
कॅमेरा धरायला तसं नको म्हणू. सांग तुला हे आवडलंय का मला आवडलंय हे? हम्म? नाही?
हा.
साक्षीला काय करायचं? एकाला आवडतंय तर एकाला नाही. काय करायचं मग?
दुसरा बघा.
तीच घे हातातलीच.
हा?
हातातलीच.
हातातलीच ना?
हां. फायनल.
फायनल?
हां चला.
चांगली आहे का? जवळजवळ आहे ना अर्धा तास घालवला ही फ्रॉकी बघायला बरं का. चॉईस करून ठेवले तर.
हा हीच घे चल.
हम्म?
ओके.
ओके करू पॅक
हां.
नक्की बघ अजून एकदा सांग.
नाही हीच.
हा?
हीच.
हे पण छान वाटते ग सूट पण एकदम भारी आहे बघ ना
क्वालिटी ती एकदम टॉप क्वालिटीची तिचा आणि याचा रेटमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे डबलच फरक आहे. दीडपट.
छान वाटते ही.
चांगले मऊ मऊ आहे.
ती सगळं सुतातच ह्याच्यापेक्षा भारी आहे.
हा. हा.
पांढरे.
हीच भारी ती
मग ही कॅन्सल करा ती पांढरेच घ्या.
हा. तेच नाही म्हणजे मला पण ही नकोच वाटते पण पूजा आणि आई पण हीच म्हणले तर.
दोनशे रुपयाचा फरक पडेल जास्त नाही.
पैशाचं असू द्या पण
नाही म्हणजे सांगायला लागतंय ना पण तुम्हाला.
पण असं मळायला तरी काय ती इरबळ घालणार आहे का तेव्हा?
हा.
कधीतरी घालायची ड्रेसला.
नाही ना.
असं काय लहान लेकरं मळवत्यात आपल्यासारखी माती खेळायला जातात.
दररोज घालायची थोडी ती फ्रॉक. डेली वेअरला दुसरे कपडे घालायचे ही आता कशी असं कार्यक्रमाच्या वेळेस घालायची.
मला ही छान वाटली बरं का तुला दिसन पण भारी.
अडा
तुम्हाला पण ह्या चारीपैकी कोणची आवडली ती नक्की सांगा कमेंट करून. आता आम्ही तर एकच घेऊन जाणार आहे. सगळ्या काय नेणार नाही तर. सगळ्या जर न्यायच्या म्हणलं ना मी काय म्हणलं मग?
पटापट उरका ती मोठ्या दादांचं काम वाढवेन सारखा वरती येतोय.
एक नाही. एक माझ्याकडून तिच्या बर्थडे साठी एक दादांकडून आणि एक ज्योतीकडून. तिघांना तीन आवडलेत ना तिन्ही पण घेऊन जावा म्हणते तर सगळ्यांकडून एक एक फ्रॉक जमतंय का सांगा?
जमते मगाशी सांगितलं होतं मी.
होय. तुला जमतंय का? हा? चालतंय. मग आपण तिन्ही पण फ्रॉक पॅक करू आणि घेऊन जाऊ तेवढ्यासाठी. जमन का? काय? काय एक फायनल सांग ह्या दोन्ही पैकी. तुझ्या आता तुझ्या तुझ्या चॉईसने बाकीच्या सगळ्यांचं जाऊ दे.
घे कोणची
अगं सांग ना.
ही वाली. इकडली.
नाही नाही म्हणते.
ए गपाई तिला ती त्या पिवड्याला घालायची तुझं काय?
हा तीच.
मी माझी चॉईस सांगितली.
छान वाटली ना? हा? ही मला आवडली पण आई म्हणते नको आणू ही.
नको अशी.
लय भारी दिसत.
जाऊन लगेच घेऊन यायचंय म्हणला किती वेळ त्याच्यात जातापर्यंत घालवतोय.
अग बघायचं मला टाइम जात असतो ग.
पण बघितलेलं.
ना आपण दुपारी सगळं.
दादा करा हे कॅमेरा
साक्षी सर.
फायनली घेतली. असू दे.
कलर छान आहे ते चमकतय मॅचिंग जास्त.
हम्म. असू दे बघू अजून बारामतीत गेल्यावरती मॉलमध्ये जाऊ. भेटली चांगली तर अजून एक घेऊ. आता सध्या तरी घेतले फायनल तर आता पेमेंट करतो आणि जातो घरी. घरी जाऊन पण थोडंसं बघावं लागेल काहीतरी घरचं काम इथलं गावातलं. आणि नंतर ना मग रानात जायचं.
दादांचा पण टाइम झाला आता दुकान बंद करायचं.
हा?
हां.
दादांचा पण घरी जायचा टाइम झालाय.
दादा लांबचे नाही तर आपल्याच म्हणजे आपलं रान आहे ना त्याच साईडला त्यांचं पण घर आहे तिकडं रान आहे या.
गावचं मारून
पिशव्या बदलल्या.
जरा लांब आहे.
आता वेगळे आले.
तिथून किती किती लांब आहे दादा?
कंपनीची. दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर. पण कुठे आहे ते माहिती नाही.
माहिती नाही मलाच माहिती आहे आपल्या घरापासून जातात ते.
कारण तिथून ते जाते देतात ना त्याच्यामुळे माहिती आहे.
मला माहिती.
माहिती आहे? त्या साईडनी येणं जाणंच नसतंय ना. कारण इकडून रस्ता चांगला झालाय पोपंजला जायला आणि पारेवाडीला काही कोण जात नाही जास्त करून.
हां त्या दुकानची देतो पिशवी.
इथं दुकान झाल्यापासून इथं येतोय ना तेव्हापासून पारेवाडीला जातच नाही नाहीतर सगळे कपडे पारेवाडीला जाऊन आणायचे. त्याला बॉक्स नाही वे असं का करतायत? बॉक्स असेल ना.
नाही नाही परिफ्रॉकचे बॉक्स आहे सगळे.
हा?
असल्यावर देणार नाही का मी?
राहू द्या पिशवीत तरी न्यायचंच आहे बॉक्सात तरी न्यायचंच आहे.
नाही नाही असल्यावर देणार नाही का तुम्हाला माहिती आहे का नाही मी? तुम्ही खोलताना पण होता होता का त्याला बॉक्स?
करा चेंज.
ही
लक्षातच नाही.
घेतेच घेतेच.
घेऊन जावा अशीच बॉक्स सहित.
हा.
वाईट.
चला घ्या.
घेऊन जाऊ.
हां असे देतो मोठ्या बॅगमध्ये पॅक करून.
राहू द्या हे. घेतेच.
स्टँडर्ड स्टँडर्डच आहे असं काही.
होय घेतेच.
हम्म?
झालं.
सगळ्यांना ती आवडली आणि हे घेऊन काय करते?
मला ते आवडते.
तुला आणि मला तर आवडले पण आईला पूजाला स्वीटीला कृष्णाला सगळ्यांनी फ्रॉकींचं फोटो सुद्धा पाठवलेत. आणि इथून पण व्हिडिओ कॉल करून दाखवलाय. ही घ्यायची का ही घ्यायची म्हणून.
चला चला मग.
चला केली फायनल फ्रॉक तर आता जातो.
चला बाहेर दादांना काय नको.
हा पैसे.
उशीर झालाय आपल्याला आणि त्यांना बी.
या.
नाही. चला अजून गिऱ्हाईक आले तर. तर आता आम्ही याच बिल पे करतो आणि जातो घरी.